जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 9वा दिवस आणि आज समाजाच्या विनंत्या, मायमाऊलींच्या किंकाळ्या, आक्रोश, डोळ्यातील आसवं, मुसलमान हरिजन समाजाच्या डोळ्यातलं पाणी व न्यायालयाची सूचना की उपोषण करायचं असेल तर तुम्हाला उपचार घ्यावे लागतील. तेव्हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी उपचार घेऊन उपोषण करण्यास नकार दिला व न्यायालयाचा मान राखून समाजाची उद्विग्नता पाहून, त्या वेदना पाहून, मायमाऊल्यांच्या डोळ्यातलं पाणी व विनवण्या ऐकून शेवटी आज हे वर्षातलं 6वं उपोषण 9व्या दिवशी स्थगित करण्याचा निर्णय घेतला. याला बहुतांश कारणं आहेत. कारण मायमाऊल्या धाय मोकलून रडत होत्या, समाज विनवणी करत होता. रोज लाखोंच्या संख्येने मराठा समाज जो शेतकरी वर्गातून येतो तो आपलं काम सोडून आंतरवालीकडे धाव घेत होता, तर काही जमेल त्या ठिकाणी आंदोलनं होत होती. तेव्हा पूर्ण समाजाच्या हाल अपेष्टा होऊ नयेत व आपल्या समाजाला आता शेतीची पिकं काढण्याची कामे करायची आहेत यासाठीही आणि न्यायालयाने ज्यावेळेस सांगितलं की उपोषण करा पण तुम्हाला आता वैद्यकीय उपचार घ्यावे लागतील, त्यावेळेस जरांगे पाटलांनी ठासून सांगितलं, जर उपचार घ्यायचे तर ते उपोषण कसलं, असं सांगून त्यांनी आपलं उपोषण आज स्थगित केलं. मित्र हो, याला आणखीही कारण आहे, ते म्हणजे काल ज्यावेळेस जरांगे पाटलांची परिस्थिती भयानक बिघडली त्यावेळेस तिथूनच जवळ असलेल्या हायवेवर 40 ते 50 हजाराच्या जनसमुदायानं 10-11 किलोमीटरचा लांबच लांब रांगा लागल्या, एवढा हायवे जाम झाला. त्या ठिकाणी कदाचित एखादा अनुचित प्रकार घडेल किंवा दगडफेक होईल, दंगल होईल, अशा कारणास्तव ह्याही गोष्टी त्यांच्या कानावर गेल्या. म्हणून आणि त्या दंगलीमध्ये आपलीच मराठा माणसं मारली जातील, अनेक केसेस अंगावर घ्याव्या लागतील व या आंदोलनाला जातीयवादाचं रूप येईल, म्हणूनही त्यांनी हा निर्णय घेतला आहे. दुसरं त्याच्यामध्ये आणखी बरीच कारणं आहेत. त्यातील आणखीन एक कारण म्हणजे काल छत्रपती संभाजीनगरमध्ये गृहमंत्री अमित शहा यांची जी बैठक होती त्यामध्ये महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण हजर होते. त्या बैठकीमध्ये या भारत देशाच्या गृहमंत्र्यानं सांगितलं की आम्ही या अगोदर गुर्जर, पटेल, पाटीदार, जाट अशी भयान आंदोलनं चालू असतानासुद्धा बहुमतानं सरकारं निवडून आणलेली आहेत. तेव्हा या आंदोलनाला भेण्याची गरज नाही. मराठा आंदोलनाला कसं हाताळायचं किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायचं अथवा नाही त्याची तुम्ही चिंता करू नका. मराठा आंदोलनाला हाताळण्यासाठी आपले गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस एकटेच काफी आहेत, हा इशाराच जणू काही अमित शहानं दिला. आणि त्यांनी सांगितलं की 55-60% मतं असणारा माणूसही पराजित होतो आणि 40-45% मतं मिळणाराही माणूस विजयी होतो. त्याचं कारण असं की ज्याच्याकडं 55-60% मतं आहेत त्यानं जर घरातून माणसं नाही काढली तर ते मतदान कमी होतं आणि आपण 40-45% मतं आपल्याकडं आहेत तर आपण 10-15% जर मतं घराघरात जाऊन बाहेर काढली तर आपण निश्चित विजयी होऊ शकतो आणि आपण मराठवाड्यामधून किमान 30 जागा बहुमतानं जिंकू असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. त्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले की मराठा आरक्षणाची मागणी योग्य की अयोग्य, मी अयोग्य म्हणणार नाही, पण जरांगे पाटलांनी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून घ्यावं की त्यांची जर सत्ता आली तर आम्ही तुम्हाला OBCमधून आरक्षण देऊ. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे अमित शहाच्या बोलण्यावर नाचणारं बाहुलं आहे हे आज स्पष्ट झालं. कारण जर केंद्रातून अमित शहा असतील, देशाचे पंतप्रधान मोदी असतील, यांचाच होकार नसेल तर महाराष्ट्रातली BJP काहीही करू शकत नाही. हे त्यांच्या बोटावर नाचणारे, त्यांच्या इशाऱ्यावर हलणारे बाहुले आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यावेळेस जरांगे पाटलालाही बातमी समजली. त्यावेळेस त्यांनी मनोमन विचार केला, हे सरकार आरक्षण देण्याच्या तयारीत नाही. तरी त्यांनी शेवटचा इशारा म्हणून देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली की मी तुम्हाला आचारसंहिता लागेपर्यंतचा वेळ देतो, तोपर्यंत तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. जर तुम्हाला नामुष्कीत यायचं नसेल, तुम्हाला सत्तेत यायचं असेल तर तुम्ही आमच्या आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करा. खुद्द संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटलांना माहीत आहे, आपण एवढं खडतर उपोषण करून जर आपल्याकडं 9 दिवसामध्ये एकही शिष्टमंडळ अथवा मंत्री येत नाही, याचा अर्थ यांच्या मनात काळंबेरं आहे, यांना आरक्षण द्यायचं नाही, पण उद्याचा बोल आपल्यावर नको म्हणून त्यांनी हा इशारा देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. तर त्याचवेळी जरांगे पाटलांसाठी छत्रपती संभाजीराजे असतील, बच्चू कडू असतील किंवा आणखी बरीचशी मंडळी ही त्यांना सांगत होती, मग ते मुसलमान असतील, बौद्ध असतील, राजरत्न आंबेडकर असतील अथवा इतर OBC नेते असतील, सर्वजण सांगत होते, पाटील जीव वाचवा. मुसलमान तर काही म्हणत होते, सिर सलामत तो पगडी पगडी 50, पाटील जीव वाचवा, आपण आरक्षण आज नाही उद्या मिळवू, आपण आता मागणारे नाही आपण देणारे बनू. या उक्तीच्या आधारावर मनोजदादा जरांगे पाटलांनी आज आरक्षण आंदोलन स्थगित केलं आहे. तेव्हा मराठ्यांनो विचार करा आणि कालच्या छत्रपती संभाजीनगरमधील भारताचे गृहमंत्री अमित शहा व महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शब्द लक्षात ठेवा. कारण मागच्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की अशा आंदोलनाचा निवडणुकीवर काहीही परिणाम होत नाही. याचा अर्थ त्यांनी तुम्हा आम्हा मराठ्यांना किंवा 12 बलुतेदारांना किंवा SC ST किंवा मुसलमानांना गृहीत धरलं आहे. तेव्हा आता मात्र डोळ्यात तेल घालून जागं राहा आणि व्यवस्थितरित्या हे सरकार कसं चालतं आहे आणि कशा एका एका समाजाचा खेळ करत आहे. यांना फोडाफोडी चालते, घोडाघोडी चालते, यांचा हा असा विषय आहे. त्यावेळी तुम्ही यांच्या नादी न लागता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील त्याप्रमाणे वागून यांना यांची जागा दाखवणं आता गरजेचं ठरलेलं आहे. त्यावेळी सर्व समाजाला हात जोडून विनंती आहे की आता मात्र या सरकारची पायली भरलेली आहे आणि यांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. तेव्हा एक प्रार्थना करूया, चला आपला मराठ्यांचा देव, छत्रपतींचा मावळा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करूया. बस एवढंच. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.